सकल मराठा समाज अखंड मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा सर्व समाज बांधवांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि सर्व समाज बांधवांच्या भावना तीव्र झालेल्या आहे समाज बांधवांनी मराठा समाज बांधवांनी कडकडीत महाराष्ट्र बंद पाळण्याचं मराठा समाजाची जी अंतिम टप्प्यातली लढाई आहे जी मनोदादा जरांगे हे लढत आहेत कुठल्याही प्रकारची जाळपोळ तोडफोड रस्तारोक न करता अत्यंत शांततेने कुठल्याही प्रकारचा कायदा व्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्या रास्ता रास्तारोक उग्र आंदोलनाला समर्थन करत नाही सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ जय शिवराय पाटील हा व्हिडिओ अत्यंत अर्जंट बनवण्याचं कारण असं झालंय की उद्या म्हणजे चौदा तारखेला महाराष्ट्र बनची सकल मराठा समाज अखंड मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा सर्व समाज बांधवांनी महाराष्ट्र बनची हाक दिलेली आहे त्यांची भावना अशी झालेली आहे की मनोजदादा जरांगे यांनी दहा तारखेपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे पण कुठल्याही प्रकारची दखल प्रशासनाने घेतलेली नाही आणि लवकरात लवकर अध्यादेश मंजूर व्हावा आणि सगळे सोयरेचा प्रश्न मार्गी लागावा म्हणून मनोजदादा जरांगे यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि सर्व समाज बांधवांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत पण लढा शांततेचा आहे आणि शांततेत पार पाडायचा त्यामुळे सर्व समाज बांधवांनी मराठा समाज बांधवांनी कडकडीत महाराष्ट्र बंद पाळण्याचं हाती घेतलेलं आहे तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व समाज एक आवाहन करतो की अचानक बंद न करता आज आपण रितसर प्रशासनाला निवेदन देऊन उद्याच जे महाराष्ट्र बंद आपण करतोय ते रितसर निवेदन देऊन महाराष्ट्र बंदची प्रक्रिया करावी मी सर्व व्यापारी महासंघाच्या सदस्यांना विनंती करतो की आपण या लढ्यामध्ये मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपलं योगदान द्यावं तसेच अभ्यासक असतील जुने चळवळीतले सहकारी असतील स सर्व अठरा पगड जाती आणि बारा बलुते समाजाला सर्वांना एक आवाहन करतो की मराठा समाजाची जी अंतिम टप्प्यातली लढाई आहे जी मनोदा जरांगे हे लढत आहेत तर या लढ्यामध्ये आपलं योगदान असू द्या आणि उद्या जे सर्व समाज बांधवांनी मराठा समाज बांधवांनी जो बंद पाळलेला आहे त्यामध्ये कृपया सहभागी व्हा आणि मी मराठा समाज बांधवांना आवाहन करतो कुठल्याही प्रकारची जाळपोळ तोडफोड रस्तारोक न करता अत्यंत शांततेने आपापल्या गावात तालुक्यात वाड्या वस्त्यांमध्ये शहरांमध्ये तुम्ही बंद पाळा परीक्षांचा पिरियड आहे काही विद्यार्थी हे परीक्षेला जा, जातील तर त्यांना मार्ग मोकळा करून द्या रुग्णवाहिका असतील आपग्रस्त परिस्थिती असेल वयोवृद्ध असतील अशांना सहकार्य करा कुठल्याही प्रकारचा कायदा व्यवस्था बिघडणार नाही याची खबरदारी घ्या पोलीस प्रशासनालाही सहकार्य करा कुणीही उग्र आंदोलन करायचं नाही मनोदादा झरांगे अशा कुठल्याही तोडफोडीचं जाळपोळीच रास्ता रोकोचं उग्र आंदोलनाला समर्थन करत नाही तरी मी या व्हिडिओच्या मार्फत मार सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की अत्यंत शांततेने आपण महाराष्ट्र बंद पाळावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय